जय सेवालाल मित्र हो, बघू शकता तुम्ही बंजारा समाजाचा आक्रोश मोर्चा शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापासून जात आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये. अख्खा हिंगोली जिल्हा जाम करून ठेवला आहे. ज कमीत कमी चार वाजेपर्यंत हा मोर्चा चालू होता. प्रत्येक हिंगोली जिल्ह्याच्या प्रत्येक गल्लीमधून हा मोर्चा गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथे शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापाशी आंदोलन आलेलं आहे, एल्गार मोर्चा आलेला आहे. आता इथून पुढं असाच जाणार रामलीला मैदानाकडे. बघू शकता तुम्ही, लाखोच्या संख्येने पब्लिक आहे. आपला शिवाजी महाराजाचा पुतळा आहे. हिंगोली जिल्ह्याचं हिंगोली जिल्ह्यामध्ये सगळा पांढरा वादळ झालेला आहे आणि सेवालाल महाराजाच्या आवाजाने आणि घोषाने हिंगोली जिल्ह्याचा.